पुण्यातील सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याच्या दाट लोकवस्तीच्या खानापूर येथे सराईत गुंडांनी हातात दोन गावठी पिस्तूल आणि कोयते घेऊन हैदोस घातला. रिक्षा, कार, टेम्पो, मोटरसायकल आदी चौदा ते पंधरा वाहनांची तोडफोड केली. प्रसाद महादेव जावळकर याच्या घरात शिरून आई भारती जावळकर आणि प्रसाद यांच्या डोक्यावर पिस्तूल धरले आणि त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. तसेच घरातील टीव्ही आणि इतर मालमत्तेचं नुकसान केलं. हा प्रकार मंगळवारी रोजी रात्री साडेनऊ आणि बुधवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेने खानापूर गावासह सिंहगड पानशेत भागात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तक्रारीनंतर हवेली पोलिसांनी प्रणव उर्फ चिक्या रणधीर, तन्मय उर्फ पिनुडा धिवार, अथर्व उर्फ झिंग्या गायकवाड, आयुष उर्फ लल्या सोनवणे, आदित्य जाधव यांच्यासह पंधरा जणांविरोधात भादवी एकशे नऊ, तीनशे तेहतीस आदी कलमाखाली सशस्त्र प्राणघातक हल्ला, बेकायदा जमाव जमवून मालमत्तेचे नुकसान, दहशत माजवणे असा गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन वांगडे म्हणाले की किरकोळ कारणावरून सराईत गुंडांनी घरावर तसेच गावातील वाहनांवर हल्ला करून तोडफोड केली. तसेच गावठी पिस्तूल, कोयते अशी प्राणघातक शस्त्रे घेऊन हैदोस घातला. या प्रकरणी हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी हवेली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांच्या देखरेखीखाली पोलीस उपनिरीक्षक शीतल टेंपे, पोलीस अंमलदार संतोष तोडकर, संतोष भापकर यांचे पथक तपास करतायत.